विद्यमान आमदार त्यांनी एम I D सीबाबत सर्वे केला, कमिटी आल्या, कमिटीने जागा पण निश्चित केली. वारंवार त्यांच्याकडनं घोषणा केली गेली एम I D C होईल होईल होईल, पण परंतु अजूनपर्यंत पंढरपूरच्या तरुणांना रोजगार मिळाला नाही एम I D C झालेली.
आज इकडे डॉक्टर्स, इंजिनियर्स आणि वकिलांचा मेळावा होता, संवाद होता. त्याच्यामध्ये त्यांनी काही मागण्या माझ्यासमोर मांडल्या आणि त्याचा नक्की पूर्तता करण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याच्यामध्ये M I D C Pandharpur ही मुख्य मागणी होती आणि त्यावर येणाऱ्या दिवसात आम्ही काम करू.
डॉक्टर लोक जे इक्विपमेंट घेतात त्यांच्यावर D S G S T भरपूर लागले गेले असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
त्यांची जी उपकरणं आहेत, जे इक्विपमेंट्स लागतात, C T scan, M R I, त्याच्यावरच सरकारने अठ्ठावीस टक्के जी एस टी लादला आहे.
हलवू नको बाबा,
आणि फक्त डॉक्टर्स नाही पण शेतकरी पण जी एस टीमुळे त्रस्त त्रस्त आहेत.
हलवू नको
ती ते खात्याचं खताचं पोतं जे आहे त्याच्यावर पण अठरा टक्के जी एस टी, म्हणजे एक लाखाचं खत जर घेतलं अठरा हजार रुपये जी एस टी. एक मित्र हॉटेलमध्ये बी चहा प्यायला गेला तर बिस्किटाच्या पुड्यावर पण G S T. G S टीचा राक्षस हा लोक लोकांच्या उरावर बसला आहे आणि भाजपने याच्याबद्दल काही नियंत्रण केलं नाही, जी एस टी रद्द केला नाही, कमी केला नाही. त्याचा तीव्र रोष हा लोकांच्या मनात दिसून येतो. आज हे जे महागडे इक्विपमेंट आहेत त्यांचं पाच वर्षच असते वॉरंटी, त्याच्यावर पण अठ्ठावीस टक्के G S T.
ताई, पंढरपूरच्या पंढरपूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये एम आर आयची सोय नाही आहे.
ताई काल काल
स्वर्गीय भारतनाना भालकेंनी आवाज उठवला होता त्यावर. सध्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी हे भाजपचे आहेत, सत्तेचे आहेत, तरी देखील एम आर आयची सोय उपलब्ध होत नाही.
M R I machine, C T scan हे सगळं आरोग्य विभागाचं काम असतं देणं. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पण अनेक दिवसापासून सी टी स्कॅन बंद आहे, त्यांना ते चालवायला लोकं मिळत नाही आहेत. मशीन देणं हे सरकारचं दायित्व असतं. आपण म्हणतो मायबाप सरकार. एम आर आय असेल, सी टी स्कॅन असेल, अल्ट्रासाऊंड मशीन मशीन असेल. आम्ही विधानसभेत अनेकदा आवाज उचललाय पण सरकारची इच्छाशक्तीच नाही आहे, त्यांचं लक्ष वेगळ्या गोष्टीकडे आहे. गोरगरीब जनतेला मेडिकल फॅसिलिटी सुविधा देणं ह्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही आहे.
ताई काल भगीरथ दादा भालके यांनी आपल्याला पाठिंबा दिलाय. ते विधानसभेची तयारी करतात, त्यांच्यासोबत अ, अभिजित पाटील सुद्धा विधानसभेची तयारी करतात. ते कोणाला शब्द दिलाय का ते विधानसभेसाठी?
भगीरथ दादा, अभिजित दादा आज महाविकास आघाडी उमेदवाराच्या सोबत आहेत.
उत्तम उत्तम जानकर उत्तम जानकर बाबत ताई काय वाटतं?
नाही ताई, एक मिनिट. आपल्या आपल्या प्रचाराची कॉपी होते, समोरच्या उमेदवाराकडनं आपल्या प्रचाराची कॉपी होते.
कॉपी
तुम्ही मॉर्निंग वॉकला गेला, समोरचे उमेदवार क्रिकेट खेळायला आले.
मोबाईल दादा, मोबाईल दादा, मोबाईल.
आता ते त्यांनी सुद्धा सोलापूरमध्ये घर सुद्धा घेतलंय.
बघा, मला मला असं वाटतं त्यांना त्यांना मुद्दे सुचत नाही आहेत, कारण का मागच्या दहा वर्षात त्यांनी सोलापुरात काही केलं नाही आहे, म्हणून ते नेहमी विषयांतर करतात प्रचाराच्या कॅम्पेनचा.
हां,
आम्ही त्यांना मुद्द्यावर आणतोय की दहा वर्षात तुम्ही सोलापूरसाठी आणि तुमच्या दोन खासदारांनी काय दिलं केलं. तुमचे तुमच्याच पक्षाने त्या दोन्ही खासदारांना निष्क्रिय असण्याची पावती दिली. सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावा लाग लागतो, ही शोकांतिका आहे. आज सुद्धा तुम्ही म्हणतात की मोदींच्या फोटोकडे बघून मतदान करा, म्हणजे तुम्ही लोकांना काय समजता आणि लोकांच्या मताची तुम्हाला किंमतच राहिली नाही आहे. म्हणजे तुम्हाला अजूनही वाटतं का बिनकामी लोकांना इथे, निष्क्रिय लोकांना इथे निवडून आणून सोलापूरची अजून वाट लावणार आहे?
हलवू नका.
तर लोक आता खूप सुज्ञ आणि हुशार झालेत आणि लोकांनी ही निवडणूक ताब्यात.
ताई
काही प्रचारामध्ये तुम्ही आघाडी घेतले, विरोधकां
मोठं शक्ती प्रदर्शन झालं, शक्ती प्रदर्शन.
त्यांच्यापेक्षा प्रचारामध्ये तुम्ही अत्यंत मोठ्या गतीनं आघाडी घेतली, सर्वसामान्यांपर्यंत आपण पोहोचलात.
मोठी आघाडी घेतली.
कसं वाटतंय सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया वगैरे बघून कसं वाटतं?
बघा, अजून इलेक्शनला अठरा दिवस राहिलेत वोटिंगला. आपण प्रामाणिकपणे प्रचार करतोय, आपण प्रामाणिकपणे जनतेच्या सोबत उभे राहतोय आणि आपण काम, एकमेव काम हा मुद्दा आहे आपला की काय काम झालं नाही मागच्या दहा वर्षात आणि होणारी काय काय कामं आहेत, आमचं काय विजन आहे त्यावर, आणि निवडणुका त्यावरच लढल्या गेल्या पाहिजे. ते तत्व असतात निवडणूक लढवायचे ज्याच्यापासून भाजप भरकटत आहे. आणि आम्ही एक अतिशय तत्व पद्धतीने आणि अतिशय सुसंस्कृत पद्धतीने निवडणूक लोकशाही पद्धतीने लढत आहोत आणि जनता जनार्दन आहे, लोकशाही आहे या देशात, हे आम्ही अजूनही लोकांना सांगतोय आणि त्यांच्यामध्ये काय ताकद हे दाखवून द्या या इलेक्शनमध्ये असं लोकांना.
नाना पटोले म्हणले की ऊसतोड कामगाराच्या मुलाच्या संपत्ती चौकशी व्हायला पाहिजे. आपलं काय मत आहे?
नाना पटोले साहेब जे म्हणाले ते तुम्ही नाना पटोले साहेबांना विचारा.
हो मॅडम, ते.